आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक डिजिटल न्यूज.
मॅडम, तुमची काय मागणी? तुम्ही इथे उपोषणाला बसलेले आहेत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ, महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीताताई चव्हाण, जनसंपर्क कार्यालय तीन तारखेला जनसंपर्क कार्यालय इथं ओपनिंग झालं, जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग झालेलं होतं. तिथं काही गावगुंडांनी गावगुंडांनी येऊन तिथं जनसंपर्कावरील जे निळे ध्वज आहेत ते तुड खाली का टाकून पायाखाली तुडवले आणि आतमध्ये जे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे पोस्टर लावलेले होते ते पोस्टर फाडून खाली टाकले. तिथल्या ज- जनसंपर्क कार्यालयाची तोडफोड केली, तेथील अ, सगळ्या वस्तू तोडफोड केल्या. त्याबद्दल मी मानपाडा पोलीस स्टेशनला आज तीन तीन दिवस झाले, तीन दिवसापासून मानपाडा पोलीस स्टेशनला जाऊन न्याय मागते. अगदी एसीपी साहेबांपर्यंत मी न्याय मागितला, पण रात्री अडीच वाजता एसीपी साहेबांनी मला सांगितलं की मॅडम, उद्या हा आरोपी मी अरेस्ट करतो. आमची दिशाभूल केली. आज एवढ्या दिवसापासून आरोपीला पाठीशी घालण्याचं काम एसीपी साहेब करतात. आरोपीला त्या अगदी आम्हाला सांगतात, तुम्ही आरोपी कुठं आहे आम्हाला सांगा. आज वेळी आज थोड्या वेळापूर्वी एसीपी ऑफिसला आम्ही सर्वजण गेले असता एसीपी साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही आरोपी कुठे आहे हे मला मला सांगा. मी म्हटलं, साहेब, आतापर्यंत मी कुठला व्हिडिओ वगैरे व्हायरल केलेला नाही, मी प्रशासनाच्या बरोबर आहे आणि मला अधिकाऱ्यांची रिस्पेक्ट आहे. मला बोलतात, तुम्ही एकटी एकटी स्वतंत्र आहे, तुम्ही काही पण करू शकता, तुम्ही काहीही करा. असा धमकवण्याचा प्रयत्न मला होत आहे आणि केस दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मी माझ्या सर्व रिपब्लिकन चळवळीतील सर्व पक्ष संघटनांना आवाहन करते, जोपर्यंत आणि हा जो गुन्हेगार आहे अजित नायर, हा गुन्हेगार आहे, याचे क्रिमिनल रेकॉर्ड आहे, तो गँगस्टर आहे, हे स- सर्व साहेबांनी काढलेले असून सुद्धा, साहेबांना माहित असून सुद्धा साहेब त्याला अरेस्ट करत नाही. याच्या मागचं काय कारण आहे? राजकीय दबाव आहे की ही केस दाबण्याचा प्रयत्न आहे? हे मला इथं साहेबांनी आणि सांगितलं पाहिजे. जोपर्यंत इथं आरोपी अरेस्ट होत नाही तोपर्यंत मी इथून उठत नाही. सर्व पक्ष आणि संघटनेला माझं आव्हान आहे की जो परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अपमान केला, निळे झेंडे पायाखाली तुडवण्यात आलेले, अस्तव्यस्त झाले, तरीही प्रशासन प्रशासन आणि पोलीस प्रशासन याच्याकडे गांभीर्याने बघत नाहीत.
पोलीस प्रशासन
अगदी अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत आम्ही तिथं आम्हाला पोलीस स्टेशनला बसून ठेवतात. आरोपीला बाहेर खुलेआम फिरतो. ज्या दिवशी फिर्याद झाली त्या दिवशी अडीच वाजता फिर्यादी जो आरोपी आहे तो आरोपी एक.